श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे योगिनी एकादशी. या एकादशीचं व्रत कठीण असलं तरी त्याचं तितकंच चांगला लाभ मिळत असतो. योगिनी एकादशीला मोक्षदायिनी एकादशी असेही संबोधले जाते. वैदिक शास्त्रानुसार योगिनी एकादशीचा उपवास भगवान विष्णूंच्या निद्रा काळाच्या आधी पाळला जातो. योगिनी एकादशी नंतर भगवान विष्णू देवशयनी एकादशी पासून 4 महिने निद्रेत असतात. हिंदू पंचांगानुसार वर्षभरात तब्बल 24 एकादशी साजऱ्या केल्या जातात. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील 11व्या तिथीला एकादशी म्हणून संबोधले जाते. एकादशी ही भगवान विष्णूंची अतिशय प्रिय तिथी आहे. या काळात भगवान विष्णूंची तपस्या केली जाते. एकादशीच्या काळात मनोभावे आणि योग्य विधीनुसार भगवान विष्णूंचे पूजन केल्याने भक्तांना विष्णुदेवाची शुभ दृष्टी प्राप्त होते आणि त्यांच्या आयुष्यात सुख समृद्धी येते. योगिनी एकादशीचे व्रत योग्य विधी आणि तिथीनुसार पाळल्यास इच्छित फळ आपल्याला मिळत असते. या दिवशी सकाळी उठून स्नान करून भगवान विष्णूंचे ध्यान आणि आराधना करून व्रत ठेवावे. विशेष म्हणजे योगिनी एकादशीचा उपवास नियमानुसार पूर्ण करणाऱ्या व्यक्तीवर माता लक्ष्मी प्रसन्न होऊन धनाचा वर्षाव करते. शुभ लाभ मिळवण्यासाठी हा उपवास अगदी मनोभावे करणे आवश्यक आहे. शिवाय योगिनी एकादशीला काही गोष्टी वर्ज्य कराव्या लागतात. त्या गोष्टी योगिनी एकादशीच्या दिवशी केल्याने तुम्हाला अशुभ फळ मिळवण्याची शक्यता असते. त्या गोष्टी कोणत्या आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहेत. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, योगिनी एकादशीच्या दिवशी काही अशा गोष्टी असतात त्या आपल्याला चुकूनही करायच्या नाही. त्यामध्ये सर्वात पहिली गोष्ट म्हणजेच आपल्याला योगिनी एकादशीच्या दिवशी भात खाण्यास सक्त मनाई आहे. प्रत्येक एकादशीला सुद्धा आपल्या घरामध्ये भात जो आहे तो आपल्याला बनवायचा सुद्धा नाही आणि खायचा सुद्धा नाही, कारण भात खाल्ल्याने दोष निर्माण होऊ शकतात. तसेच भगवान विष्णूला अर्पण केलेल्या प्रसादात तुळशीच्या पानांचा समावेश सुद्धा अवश्य करावा. मात्र एकादशीच्या आधीच तुळशीची पानं जे आहे ते तुम्हाला तोडून ठेवायचे आहे. यामागे सुद्धा महत्त्वाचे कारण आहे की शास्त्रानुसार एकादशीच्या दिवशी तुळशी सुद्धा भगवान विष्णूंच्या आशीर्वादासाठी उपवास करते आणि म्हणूनच त्या दिवशी तुळशीला पाणी घालणे, तुळशीची पानं तोडणे या गोष्टी अशुभ असतात. त्यासाठीच आपल्याला एक दिवस आधीच जे आहे ते तुळशीची पानं तोडून ठेवायची आहे, जेणेकरून आपण एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना तुळशी पत्र सुद्धा अर्पण करू शकतात आणि नैवेद्यवर्ते सुद्धा आपण ठेवू शकतात.
शिवाय योगिनी एकादशीला कांदा, लसूण आणि अन्य तामसिक पदार्थाचे सेवन सुद्धा अशुभ असते. जर तुम्ही एकादशीच्या दिवशी या गोष्टी केल्या तर तुम्हाला विष्णू देवांचा आशीर्वाद प्राप्त होत नाही, तुम्हाला याचं मोठं नुकसान सहन करावं लागतं. तर यासाठीच आपल्याला ह्या काही ज्या गोष्टी आहेत ते आपल्याला नक्कीच पाळायच्या आहे. ह्या गोष्टी आपल्याला प्रत्येक एकादशीला पाळायच्या आहे. ह्या गोष्टी आपल्या घरामध्ये चुकूनही एकादशीच्या दिवशी आपल्याला करायच्या नाही. त्याचबरोबर योगिनी एकादशीची तिथी आणि मुहूर्त काय, तर बघा, यंदा योगिनी एकादशी हे
पंचांगानुसार एकादशी तिथीची सुरुवात जी आहे ते 21 जूनला सकाळी 7 वाजून 18 मिनिटांनी होणार आणि या तिथीची समाप्ती 22 जून रोजी सकाळी 4 वाजून 27 मिनिटांनी होणार. त्यामुळे उदय तिथीनुसार या एकादशीचा उपवास 21 जून रोजी शनिवारी करायचा आहे, म्हणजे उद्या आपल्याला उपवास करायचा आहे. योगिनी एकादशीच्या उपवासाचे पारण जे आहे ते दुसऱ्या दिवशी म्हणजे 22 जून 2025 रोजी करायचे आहे. या दिवशी शुभ वेळ जे आहे ते दुपारी 1 वाजून 56 मिनिटांपासून संध्याकाळी 4 वाजून 34 मिनिटांपर्यंत आहे. पारण करताना सात्विक अन्न आपल्याला ग्रहण करायचे आहे.
अशा प्रकारे काही गोष्टी होत्या ज्या आपल्याला एकादशीच्या दिवशी चुकूनही करायच्या नाही, त्याचं मोठं नुकसान आपल्याला होत असते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.